नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज.
नमस्कार, नागराज न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज हलगरा जिल्हा परिषद गटामध्ये आपण आलेलो आहोत. आपण सुरू केलेला रयतेचा दरबार या सदरामध्ये काही नागरिक आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आपण जाणून घेणार आहोत की काय त्यांच्या समस्या आहेत, काय विषय आहेत, काय मुद्दे आहेत आणि काय काय या अडचणी आहेत, या आपण नागरिकांच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नागराज न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. आता सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत. एक सामान्य नागरिक म्हणून तुम्हाला काय अडचणी येत आहेत आणि काय तुमच्या अडचणीत काय मुद्दे आहेत तुमचे, की जे खरंच या सरकारने किंवा सत्तेतले असतील किंवा विरोधातले असतील, या लोकप्रतिनिधींनी तुमच्या अडचणी सोडवलेल्या आहेत का? काय विषय आहेत आणि काय मागण्या आहेत तुमच्या?
सर्वप्रथम मी नागराज न्यूज चॅनलचं कौतुक करतो आणि मला असं वाटतं की ह्यांनी तुम्ही जो उपक्रम घेतला हातात तो खरंच ह्या पक्षांपर्यंत, ह्या नेत्यांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि आमचं म्हणणं त्यांनी विचारात घेतलं पाहिजे की आमच्या जे समस्या आहेत ते तुमच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचतील. तर सर्वप्रथम आपल्याला <clears throat> जे अडचणी आहेत इथे, आता मी शेतकरी म्हणून बोलतो तुम्हाला. सर्व पक्षाला मी नाव ठेवण्यापेक्षा आपण काय करतो, प्रत्येक पक्षाला कुठला पक्ष आपल्यासाठी अनुकूल असेल ते बघून आपण मतदान करतो. जरी काँग्रेस पक्षामधून आपल्याला बरेच शेतकरी नाराज झाले, नाराज झाल्यानंतर ज्या भाजपने आपल्याला शेतकऱ्यांपुढे आश्वासनं दिली, शेतीमालाला उत्पन्न आधारित भाव देण्यात येईल, दुप्पट उत्पन्न भाव देण्यात येईल, दुप्पट उत्पन्न करण्यात येईल, जे आश्वासनं दिली ते आश्वासनाची भाजपकडून पूर्तता झालेली नाही. आज शेतकरी एवढा अडचणीत आला आहे की शासन फक्त अनुदान देण्यापर्यंतच आहे. कुठं जर नुकसान झाले, अतिवृष्टी झाली आहे, ते पण अनुदान वेळेवर मिळत नाही. आज 2014 साली इलेक्शन झाले भाजपचे, त्यावेळेस शासनानं आपल्याला त्यावेळेस सोयाबीनला 4 ते 5 हजार रुपये भाव होता. प्रमुख पीक आपलं शेतकऱ्याचं सोयाबीन आहे आणि ऊस आहे. सहसा आपलं कोरडवाहू शेती जास्त आहे आणि त्याच्यामध्ये आज तो त्यावेळेसचा जो भाव आहे तो आजही तोच भाव आहे. आपल्याला खताचा भाव आज 5 पट 6 पट भाव वाढलेला आहे. 2014 ते 2025पर्यंतचे इतक्या प्रमाणात भाव वाढला आहे. मजुरीचे भाव किती पटीनं वाढलेत. आज एक बॅग काढायला आपल्याला 6,000 रुपये खर्च येतो, मग त्याला मळणीचा खर्च 2-3 हजार रुपये येतो. असं केल्यानंतर आपला सगळा ताळमेळ घातला तर आपल्याला सोयाबीन मायनसमध्ये राहते आणि हा खर्च शेतकऱ्यांना कसं भागवायचा? त्यावेळेस कळालं, 2014ला भाजपला कळालं की बाबा हे शेतकरी म्हणजे नुकसानीत आहेत, ह्यांना आपण एवढं भाव दिला पाहिजे, शेतकऱ्याचं उत्पन्न वाढवलं पाहिजे. पण तसं काही ह्या 10 वर्षामध्ये झालेलं नाही.
तर त्यासाठी शासन काय करतंय? फक्त बोलते.
आता इकडं तुम्ही असं म्हणताय की भाव नाही आहे, पण आता सरकारने मदत जाहीर केली आहे ना शेतकऱ्यांना. एवढं नैसर्गिक आपत्ती झाली, अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांनी मदत सरकारने जाहीर केलेली आहे.
अहो, आपत्ती जेवढी झाली आहे त्याच्या 1% सुद्धा शासनाची मदत मिळू शकत नाही. शासन तेवढी मदत देऊ शकत नाही आपल्या नुकसानीच्या ह्याच्या पटीमध्ये शासन आपल्याला मदत करू शकत नाही. माती वाहून गेली, उत्पन्न पूर्णच्या पूर्ण वाहून गेलं, ही एवढी मदत शासन आपल्याला फक्त आधार आहे, जगण्याचा आधार आहे. शासनाचं अनुदान हे ते म्हणलं तर फक्त जगण्याचा आधार आहे.
बरं, ते अनुदान तुम्हाला मिळालं आहे का?
अजून मिळालेलं नाही अनुदान आमच्याकडे, आमचा हलगरा सर्कलला तर अजून अनुदान मिळालेलं नाही.
पण शासनाने तर असं जाहीर केलं होतं की सर्व शेतकऱ्यांना दीपावलीच्या पूर्वी सरसकट मदत मिळेल आणि शेतकऱ्यांची दीपावली गोड होईल असं सरकारने जाहीर केलेलं होतं.
मिळेल.
तुम्हाला ही मदत मिळाली?
मिळाली नाही, अजून तरी मदत मिळाली नाही. आणि थोडक्यात मला असं अजून एक गोष्ट सांगायची आहे, 2014ला शासनानं जे आश्वासन दिलं होतं आपल्याला, त्यानंतर 2000 म्हणजे ह्या 2-3 वर्षापूर्वी सोयाबीनला इतका भाव वाढला, 8-9 हजारापर्यंत सोयाबीन क्विंटलपर्यंत गेलं. कमोडिटी मार्केटमध्ये सर्व शेतीमाल होते, त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात भाव वाढल्यामुळं आपल्या भारताच्या शेतकऱ्यालासुद्धा चांगले दर मिळत होते. ते सुद्धा दर आपल्या शासनानं मिळू दिले नाहीत आणि कमोडिटी मार्केटमधून सर्व माल काढण्यात आला आणि त्याचा परिणाम शेतकऱ्याच्या मालाच्या भावावर झाला. आणि हे पाप हे शासन शेतकऱ्याला मारून टाकायचं काम करत आहे शासन, त्याच्यात सुधारणा करण्याची यांची तयारी नाही. आणि पूर्ण शेतकरी आज सत्ताधारी पक्षावर नाराज आहे. जे काही मतदान होतंय ते मला कळत नाही कसं होतंय.
जर शेतकरी नाराज असेल तरीसुद्धा ह्या म्हणजे जे भाजपच्या सरकारवर जर शेतकरी नाराज आहेत तर राज्यात आणि केंद्रात त्यांची सत्ता कशी काय आहे?
ते कळत नाही आम्हाला. आम्ही शेतकरी म्हणून ज्यावेळेस एका ठिकाणी बसतो, ज्यावेळेस आमची शेतकरी म्हणून चर्चा होते, त्यावेळेस प्रत्येक शेतकरी भाजप सरकारवर नाराज आहे. तरी पण त्या सरकारला मतदान कसं होतं हे कोडंच आहे. हे आम्हाला कोडं सुटलेलं नाही, सुटणार नाही, कारण आम्ही तरी शेतकरी आज त्यांना मतदान करू शकत नाही.
एकंदरीत जर ह्या 2019 ते 2025चा हा जो काळ जर पाहिला तर हा काळ चांगला होता की 2014 किंवा 19च्या अगोदरचा जो काळ आहे तो म्हणजे कुठल्या सरकारवर बद्दल तुम्हाला म्हणजे काय भावना व्यक्त करता येईल की सध्याचं सरकार चांगलं आहे शेतकऱ्याबाबतीत की मागच्या काळातलं सरकार चांगलं होतं, काय सांगाल?
मागच्या काळामध्ये 2014च्या पूर्वी जो भाव होता आपल्याला तो खर्च पण कमी होता त्यावेळेस, आणि त्यामध्ये आम्ही शेतकरी समाधानी होतो.
आणि ह्या शासनानं आपल्याला चांगला दर, अजून ह्याच्यापेक्षा चांगला दर देण्यात येईल पुन्हा आम्हाला जे आश्वासन दिलं, थोडं आम्हाला, आम्ही लोभी झालो थोडक्यात की बाबा आम्हाला चांगला दर मिळाला तर आमची सुधारणा होईल, आमचं काहीतरी चांगलं मुलं बाळं चांगल्या शाळेत शिकतील, आमचं शेतकऱ्याचं कल्याण होईल असं वाटलं. पण तसं काही केलं नाही. ह्या शासनानं शेतकऱ्याला मातीत घालायचंच काम केलेलं आहे. आणि मला अजून एक सांगायचं आहे की कोरोना काळामध्ये सर्व अर्थव्यवस्था ठप्प पडली होती, सर्व कारखाने बंद पडले होते, सर्व मजूर प्रत्येक आपले गावाकडे जात होते, कोणाला काम नव्हतं. त्यावेळेस ह्या भारताची अर्थव्यवस्था फक्त शेतकऱ्यानं सांभाळली आणि हे सुद्धा अजून पण शासनाच्या लक्षात येत नाही. तो इतका दोषी आहे आणि शेतकरी पूर्ण त्याच्या विरोधात आहे. हे शासनानं लक्षात घ्यावं आणि सुधारणा करावी, शेतकऱ्यांच्या मालाला भाव देण्यात यावा, तरच शेतकरी त्यांच्या बाजूने उभा राहतील.
एकीकडं निवडणुकीच्या अगोदर शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी आणि वीज माफी हे सरकारने घोषित केलं होतं. मग तुमची कर्जमाफी झाली आहे का आणि लाईट बिल माफ झाले का तुमचं?
नाही नाही, लाईट बिल सध्या आम्हाला वसुलीसाठी येत नाहीत लाईट बिलसाठी, पण कर्जमाफी नाही झाली. कर्जमाफीसाठी आमच्या दारापर्यंत बँक येते. वसुली आम्ही आता समजा आम्ही आपलं कुठल्या बँकेत आपलं सावकारी बँकेकडून कर्ज घेतलेलं असेल त्याचा खूप तगादा आपल्याला लागतो आणि स्टेट बँक वगैरेचं जर कर्ज असेल तर तेवढा तगादा लागत नाही, पण त्याच्या वसुलीसाठी आम्हाला पत्र येतात आणि मागणी होते त्यांची. पण जास्तीत जास्त सावकारी बँक आहेत त्याचा आम्हाला खूप तगादा लागतो, त्याचा खूप त्रास होतो.
एकीकडं शेतकरी जो आहे त्याचा आर्थिक स्तर उंचावेल अशा घोषणा अनेक वेळा सरकारने केलेल्या होत्या आणि शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळेल ह्या सगळ्या गोष्टी ज्या सरकारने घोषणा केल्या होत्या आणि जाहीर केलं होतं की ते ह्या सरकारवर तुम्ही समाधानी आहात का?
बिलकुल समाधानी नाही, बिलकुल समाधानी नाही. आमचा आर्थिक ताळेबंद बिघडलेला आहे. आम्ही आमच्या आर्थिकता मायनसमध्ये आहोत आम्ही, आणि आम्ही कसं भागवतोय, आम्ही कसं चाललो आहे पुढं. खरंच असंच जर चाललं थोडे दिवस तर शेतकऱ्याचं आत्महत्याचं प्रमाण भरपूर वाढेल. शेतकऱ्यांना शेती विकल्याशिवाय पर्याय राहणार नाही. आणि आज तुम्ही बघा, शेती विकणारे कोण आहेत, जे आर्थिक अडचणीत आले तेच आहेत, आणि घेणारे कोण आहेत ह्याची तपासणी करा तुम्ही. शेती कोण घेते ह्याची तपासणी शासनानं करावं, कारण शेतकरी नाही घेऊ शकत, शेतकरी फक्त विकू शकतो. मग हे जी परिस्थिती शासनानं निर्माण केली आहे त्यावर शासन विचार करत नाही. शेतकऱ्याची शेती शेतकऱ्याजवळच राहिली पाहिजे. ह्याच्यासाठी शासनानं फक्त कुठं आपल्या तोंडाला पानं पुसण्यासाठी तुम्हाला कर्ज माफ करू, कुठं तर थोडं अनुदान देऊ. अहो तुम्हाला सांगतो, आमच्या हक्काचा विमासुद्धा आम्हाला मिळत नाही. आम्ही जो विमा भरतो तो सुद्धा विमा भरताना तुम्हाला सांगतो चार घरी जाऊन आम्हाला पैसे आणावं लागतात, मग पैसे भरावं लागतात. त्यावेळेस आम्हाला ते मग विमा मंजूर होऊन अपेक्षा असते, नुकसान झाल्यानंतरच अपेक्षा असते ना, नुकसान झाल्यानंतर सुद्धा शासनाचा विमा मिळत नाही आपल्याला.
नाही, आता मागच्या काही निवडणुकीच्या पूर्वी 1 रुपयामध्ये विमा सरकारने शेतकऱ्याकडून 1 रुपया घ्यायचा आणि विमा भरायचा असं काढलं होतं. निवडणुका झाल्याच्या नंतर आता कमीत म्हणजे तो एक रुपयाचा जो विमा आहे तो बंद झालेला आहे. हां, आता जे काही NDRFचे नियम आहेत त्याप्रमाणे तुमच्याकडून विमा भरवून घेतला जातात, तर याबद्दल काय सांगाल?
त्याबद्दल तर एकदम चुकीचं आहे. तो त्या पहिल्याची पद्धत कशी होती, अतिवृष्टी झाली त्या त्यावेळेसच्या म्हणजे जे नैसर्गिक आपत्तीमुळं आपल्याला विमा दिला जात होता. आज तशी परिस्थिती नाही आहे. आज पीक कापणीतूनच आपल्याला विमा दिला जाणार आहे ते. आणि पीक कापणी करून प्रयोग करणारे कोण आहेत? ते तलाठी वगैरे ते येतात, कुठं करतात काही माहीत नाही आम्हाला. ते निकष कसं लावतात, किती टक्केवारी लावतात, ते फक्त तिथं बसून कागदावरच चालतं आणि त्याच्यामध्ये आम्हाला कसं मारायचं हे त्यांनी करतात. ते कसं आपल्याला शेतकऱ्याला खड्ड्यात घालायचं आहे तेवढं काम ते प्रामाणिकपणानं करतात.
बरं, हे झालं. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, येणारे अनेक इच्छुक उमेदवार असतील, तर त्या उमेदवारांकडनं तुम्हाला काय अपेक्षा असतील आणि उमेदवार कसे असावेत?
आम्हाला एक म्हणायचं आहे की उमेदवार तर प्रामाणिक पाहिजे, जनसामान्यातला पाहिजे, की प्रत्येकाच्या मदतीला धावून येणारा पाहिजे. आणि <clears throat> आता आज परिस्थिती अशी झाली आहे की कुठलंही ऑफिस असू द्या, कार्यालय असू द्या, त्या कार्यालयामध्ये चिरीमिरी दिल्याशिवाय काम होत नाही. आणि हे चिरीमिरी द्यायलासुद्धा आम्हाला असा माणूस लागतो, तो माणूस आम्हाला प्रामाणिक पाहिजे की बाबा तिथं 10 रुपये लागत असेल तर 10 रुपये देण्यात येईल, ह्यानं 10 रुपये घालून तिथं दुसरी 20 रुपये द्यायचे तर आम्हीच 20 रुपये द्यायचे, असा माणूस नको. आज आम्हाला एक आमची याच्यातून सुटकाच नाही आहे की कुठं आमच्या कामासाठी आम्हाला पैसे न देता काम होतं आहे. हे कुठलाही पुढारी निवडून येऊन करू शकत नाही.
भ्रष्टाचार मुक्त भारत अशी घोषणा केलेली आहे, काय
हे फक्त त्यांचं बोलणंच आहे, बोलणंच आहे. भ्रष्टाचारमुक्त झालेला नाही. भ्रष्टाचार तुम्ही प्रत्येक जनतेला विचारा, आता कुणाचे काय काम आहेत, प्रत्येकाचे तहसीलमध्ये काम आहेत, तलाठ्याकडे काम आहेत, कुठेही काम आहेत, त्या प्रत्येक गोष्टीला त्यांना पैसा मोजावाच लागतो तरच काम होतं आहे. आणि हे थांबलेलं नाही. ह्याच्यावर ह्या तालुका प्रतिनिधींनी, तालुका आमदारांनी, ह्या खासदारांनी, सगळ्यांनी ह्याच्यावर विचार केला पाहिजे, पण तो विचार होत नाही. आम्ही आहे तिथंच आहोत अजूनही. आम्हाला काही फरक, आमची आर्थिक नाडी आवडली आहे, आमची प्रगती काही झाली नाही, पण भ्रष्टाचारही थांबलेला नाही. भ्रष्टाचार आहे तिथेच आहे, वाढलाय, कमी नाही, वाढलाय भ्रष्टाचार, कमी नाही.
आमची आर्थिक नाडी दाबण्याचा प्रयत्न झाला आहे, भ्रष्टाचार कमी झाला नाही, भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात वाढला आहे, शेतकऱ्यांचे हाल होते आहेत, अशा अनेक समस्या आज तुम्ही या ठिकाणी मांडलेल्या आहात. नक्कीच या भागाचा जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीचा मेंबर कसा असावा याबद्दलही तुम्ही मनमोकळेपणाने आमच्यासोबत गप्पा मारलेल्या आहात. नागराज न्यूजमध्ये पुनश्च एकदा तुमचं धन्यवाद.